नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता चौथीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
मन्हा खान्देसनी माटी सोनानी थाटी, मन्हा खान्देसनी माटी सोनानी थाटी. जागे जागे देखा हिरानी निदाटी, जागे जागे देखा हिरानी निदाटी. मन्हा खान्देसनी माटी सोनानी मूस, मन्हा खान्देसनी माटी सोनानी मूस. शिवारे शिवारे हिरवागार ऊस, शिवारे शिवारे हिरवागार ऊस. मन्हा खान्देसनी माटी कच्ची चांदीना तुकडा, मन्हा खान्देसनी माटी कच्ची चांदीना तुकडा. केक मया जना देखिल्या मुखडा, केक मया जना देखिल्या मुखडा. मन्हा खान्देसनी माटी लोणी सारखी माऊ, मन्हा खान्देसनी माटी लोणी सारखी माऊ. पिकस सालो साल साय माय गहू, पिकस सालो साल साय माय गहू. मन्हा खान्देसनी माटी माटी भगवान, मन्हा खान्देसनी माटी माटी भगवान. सदा तिन्हा जीवन ही कसा निवान, सदा तिन्हा जीवन ही कसा निवान. मन्हा खान्देसनी माटी सोनानी थाटी, मन्हा खान्देसनी माटी सोनानी थाटी, मन्हा खान्देसनी माटी सोनानी थाटी.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.